जे प काढत राहते नाही ते फक्त सहा महिन्यापर्यंतच राहते. आणि एक बार गाडी घेतलं पंधरा वर्षासाठीही होते मग, पंधरा वर्षापर्यंत राहते. तेच काय करा समजून. वाकडं कोणा ठिकाणी आहे शाळा?
तिथं वाकडा आहे हा आहे का पण मलाच मला एरिया माहीत नाही, कुठं फोन टाकायचा
मला बोल म्हणायचं आहे की मग
तिने लगेच गेली येऊन साडी घेऊन गेली.
मला जर आलं तर की नाही मला बोल म्हणायचं.
तिची भेट तुमची भेट कशी झाली?
नंबर दे की नाही तर तुमचा नंबर द्यायचा आहे म्हणायचं.
त्याचा नंबर देऊ का?
त्यात यायचं. कितीपर्यंत आहे शाळा?
सध्या पाचवीपर्यंत आहे पण दहावीपर्यंत होणार आहे.
ते काही गॅरंटी नाही. लेकरं जमा करायचे काम आहे. संचितीला इंग्लिश मीडियम आहे विचारलं मी. मला प्युअर इंग्लिश पाहिजे इथं. तिथं फिक कुठं?
तिथं C B S C board आहे. तिनं आता शाळेत चालली पाचवीपर्यंत.
हां समीर भाऊ स्वागत आहे तुमचं. मस्त आहे मी, तुम्ही कसे आहात? संचितीला कसं आहे असं बघू बघू लिहायचं नाही. धन्यवाद. संचितचा विषय वेगळा आहे. तर शिक्षण बऱ्यापैकी आपला परवडासारखं आहे, आपल्याला परवडासारखंच पाहिजे.
परवडायसारखं बघायला गेले की असल्या शाळा भेटतात का मध्ये काही राहायला काही.
तुझं होणार आहे. मला लेकरला दूर टाकायचं म्हणजे एक नको वाटलं.
कुठं माहीत असं.
मग माहिती आज एक दोन शाळा त्यांना माहीत असतात, ते सांगतात ते.
कोणाला?
कुठं ते कसं शिक्षक असले की शिक्षक शाळा त्यांना ओळखलं होतं. त्यांना माहीतच राहते की आता कुठली शाळा कशी, कुठली शाळा कशी काय. एकाच्या नादाने एकाच्या.
नाही, ह्याचं ते बाप करणार चेंज शाळा. त्याने बी करणार. त्याने उद्या आपल्यासाठी हे झालं.
बाहेर आहेत का आपल्याला?
संचितीला बरं आहे म्हणलं बघत. संचिती दूर वाटले मला. दूर म्हणजे इथं जवळच आहे, पण आणाय नाही ह्याच परेशानी आहे. इथं संपल्या. हो.
जर समजलं समजा रिक्षा जर असला काय रिक्षा जर भेटल्या, शाळेत टाकलं त्याला, कोण्या स्कूल बसला पैसे देण्यापेक्षा आपण स्वतः जाऊन तरी जाऊन आणत्या, हे तर राहते. अहो तिथं जी शाळा आहे की नाही तिथं सगळे पालक लोक रिक्षा घेऊन येतात लेकरला आणायला. बाया काय दोन तीनच येतात.
दूर असल्यामुळे कसं बाहेर.
हां, त्याचा हात काढ करते. हळू काढ, हळू काढ.
हाय
पाऊस येतेच. काळ्या खडकाचं विचारून बघत वाटलं. ते मॅडम म्हणलं ते काळ्या खडकाला माझ्या ओळखीची मॅडम हाय. काळ्या खडकाला मॅडमची ओळखी आहे म्हणून मॅडम एक टाका म्हणलं ते.
दूर आहे की वाटतं किती?
स्कूल बस आहे की पंचवीस हजार काहीतरी फी आहे म्हणलं ते. वर्षाला पन्नास हजार जातात ना. आमच्या शेजारातला एक मुलगा आहे की झाला का चालू? पाऊस चालू झाला वाटतं.
उद्या डबा काय करून तूस
काय करू?
अंधाळा आहे का?
नाही, पण दिवसा राहतात का नाही?
शाळेचा तर विषय आहेच, पण विशेष म्हणजे अजून याचा आहे, फीचा गोंधळ आहे. मॅडम म्हणले नाही का, ह्या शाळापेक्षा तर संचेती बरी आहे म्हणजे, या शाळापेक्षा, विद्येश्वरीपेक्षा संचेती उलट बरं आहे म्हणत.
हम्म.
त्या ह्याच्याकडून टच काढून घ्यायचं होतं सगळं सरूच्या मम्मीकडून.
कसं आहे काय नाही कळलं असतं.
सगळं आहे म्हणजे हे ॲप्सवर पाठवतात सगळं अभ्यास.
हम्म.
सगळं जसं गोजरी मॅडम कसं अभ्यासाचं म्हणजे किती लिहिलेलं आहे काय नाही ते सगळं दाखवतात.
हम्म.
ॲप्स आहे मला कसं अभ्यास करतात काय नाही.
हं, शाळेत कसं आहे काय नाही, मुलाची प्रगती कशी होऊ लागली हे सुद्धा पाठवायला पाहिजे. इथं काय कळाले सांग बरं. इथं चालत डबा खावल्या ते उरल्यात, पण काही शिकवलेलं त्यांनी व्हिडिओ करून टाकल्यात की काय. हां, ह्यानं असं करला, त्यानं तसं करलाय. नाही, मी ते जेव्हा टी सी घ्यायचं की नाही तेव्हा तिला नेऊन दाखवणार हो सगळं. पुस्तकीवर ते मुली लिहिलेलं बी.
याचं अक्षर आणि ह्याचं अक्षर.
हां, या अक्षरात या अक्षरात काय फरक आहे की नाही. विशेष दुसरी गोष्ट, हे जे पुस्तक अडीचशे रुपये घेऊन दिली आहे की नाही ते पुस्तक,
त्याचा का फायदा केला मला
त्याचा काय फायदा झाला बरं? त्याच्यावर पालकाला लिहायला सांगितलं, लिहायला तर सांगायचं होतं, काही त्याच्यावर द्यायचं होतं, ते बी नाही.
तुम्ही आम्हाला म्हणलंच नाही की नाही लिहायला.
अजून विशेष म्हणजे पण ते येतात दहा वाजता, लेकराला बोलवतं आठ वाजता.
ते म्हणतात तुम्हाला कोण म्हणलं आता का लेकरं सांगत नाही.
लेकरं सांगणार काय? त्यानं ते तिथले नाव कट करा म्हणतात गावाकडलं.
कुठलं
एवढं वर्ष कसं तरी काढावं लागलं.
दोन दोन शाळेत कसं ठेवतात ना.
तेच तर. परीला टाकायचं होतं, परीचा विषय वेगळाच.
परीला कुठं टाकावं बा?
परीला शाळेत टाकलं तर जेवायचंच लय परेशानी आहे.
कसं काय?
खायला.
आहे ना, हां.
हम्म.
मग त्या दाताला कॅब बसवायची झालं तर पस्तीस हजार म्हणून लागले.
ते कॅब बसवायला ते पडायचे जात आहे.
हां, पडतात म्हणते.
कॅब बसवलं तर
कॅब बसवलं तरी बी पडतात म्हणते. हां, ते पस्तीस हजार वाया गेले.
लेकराच्या ह्याच्यासाठी.
हां, असं मला वाटते उदगीरला कमी असतील पैसे. पण ते मजा देखत ते दाबून धरून हे करायचं मजा देखत.
कॅब बसवायला फक्त सिमेंट भरल्यासारखं भरत वाटतं.
हां, मग पण ते लेकरला म्हणजे देखत त्रास व्हायचा म्हणलं की मला बघा.
प्रशांत भाऊच्या पुरीला तसंच झालं.
रविंद्र भाऊ क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय. गोरखपुर यूपी से स्वागत है आपका.
तिला शाळेत आणलं तर खायचीच परेशानी आहे. कसं काय कसं मऊ मऊच द्यावं लागतं तिला खायला. ती बी तिथं अडकलं की बोंबलत बसते. इथे एक ते दाताचा दवाखाना आहे ते तिथंच ना लहान लेकराचं लहान लेकरं.
हम्म. लहानचा बी आहे, शहाण्याचा आहे, पण ते डिग्री काय कामाची नाही तेवढी. भाई सब ठीक है, आपका ही बताओ कैसे है?
नाही, उगाच चौकशी तर करता येते, लेकराला त्रास होतोय न होतोय विचारता तर येते.
याच्यावर लागते.
एक बार दाखवा तिचे दात असे झाल्यात आणि कसं करावं, त्यांची सल्ला घेतलेला बरंच राहतं. त्यांनी कसं सजेस्ट करतात.
लय फी मागतात ना मग.
थोडं गरीब हा असं ह्याच्यामध्ये सांगतात की तसं तुम्ही इथं जा, तिथं जा, तुम्हाला स्वस्तात पडते म्हणतात.
या काळाला गरीब नाही, श्रीमंत नाही बघ. कसं कापायचं आहे ते बरोबर कापतात. ते कॅल्शियम कमी झालं की होतात म्हणलं.
तिला कॅल्शियम कशामधून द्यावा?
त्याने चूळ भरली की नाही? आदित्य भाऊ, स्वागत आहे. आता काय सांगायचं, बिजी म्हणजे इथून बिझीच आहे आता. काम एक बार सुरू झाली की झालं मग आता. नंतर लाईव्हला येता येत नाही. डीमार्ट जवळची बी शाळा चांगली आहे. एम एम
ते बी दूरच आहे डिमार्ट का जवळ.
ते बी दूर आहे.
रिक्षा जर राहिला तरी नाही, लेकराच्या ह्या बरोबर दुसरे लेकरं बी शाळेचे भेटतात.
पण आता इकडं लेकराच्या शिक्षणाला पैसा घालायचा ते ऑटोला घालावा. हं.
माझं परमिट जर ते बंद पडलं, आपण जर घेण्या गेले ऑटो हं शिक्षणाला जर घातल्या, ते परत परमिट जर काढायचं म्हणलं त्याला अजून खर्च आहे.
ते तर होतंच. कोणता ना कोणता लॉस आहेच.
परमिटला परत पैसा भरावा लागतो, पाच सहा हजार रुपये परत खर्च आहेत. ना मिला जो भी है तुझसा, मैंने है देखी हर गली, मैंने छोड़ा जमाना सारा है पल पल है पले. गोजरीमध्ये हिला टाकले असतं पण.
मराठी ते अभ्यासक्रमातच लई आहे. डायरेक्ट सिनियर क्लासला घेतलं म्हणजे तिला काही अभ्यास येणार नाही काही नाही.
हां, ते बी झाला. आणि विषय म्हणजे त्याचा क्लास अजून परत क्लासचे पैसे होय की नाही?
ते क्लास येऊन कोण्याच कामाचं नाही वाटलं मला.
कसं काय?
काय मग आता त्याच्या शाळेत काय ते सी बी एस सीचं काही हे परीक्षा बी नाही, काय नाही. तिनं अभ्यास घेऊन काय करायला? धड शाळेतलं बी नाही, धड तिचं बी नाही. तिचा अभ्यास घेऊन काय कुठं परीक्षेला बी जायचं नाही ना काय.
कोणाचा?
त्या मुलीचा.
गोजरीचं मी टाकणं कारण का तुला सांगू का? तिनं पूर्ण इंग्लिशमध्ये बोलते, ते इंग्लिशमध्ये बोललेलं ह्याच्या डोसक्यात बसते. मला त्या गोष्टीमुळे टाकणं आहे, जेणेकरून ह्याच्या डोसक्यात राहते इंग्लिश बोलायचं. ह्याने एक एक शब्द मारते इंग्लिशमध्ये, मारते की नाही? मग ma'am my father is come काय की म्हणते.
थोडे दोनशे.
हां
माय मदर हॅज कम म्हणते.
हां
तिथं बी म्हणायला होत्यात ना येताना, I can go teacher, thank you teacher शाळेमध्ये
कुठं? हां
येताना म्हणायला होत्या.
काय करू, हे आर टीचाच नंबर लागणार.
लागायचं लावून त्याला लावून कसं लावून.